नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, माझ्या Prernecha sagar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याची गळ. मित्रांनो, यावर्षी भरपूर प्रमाणात मोहर आलेला आहे, परंतु आंब्याची गळ होण्याची शक्यता आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्याचं फोन येत आहेत. भरपूर मोहर निघाला पण आंब्याला सेटिंग होईना आणि जी सेटिंग झाली ती पिवळं होऊन गळते. मित्र, आम्ही द्राक्षामध्ये फळांची गळ होण्यासाठी पाण्याचा ताण देत होतो. पहा, आता ही पिवळेसर फळं आहेत, हे जर गळाले तर वर्षी आपलं वाया जाणार आहे. आणि हापूस आंब्याच्या बागा धोक्यात आलेल्या आहेत, तर सावधान मित्रांनो, ही जी फळं आहेत ही गळाली नाही पाहिजेत. जर ही गळून गेली तर पुन्हा पस्तावावं लागेल. याच्यासाठी मी जे मगाशी म्हणलो, पाण्याचा ताण अजिबात बसू देऊ नका शेतकरी मित्रांनो. केशर आंबा म्हणजे फार आता सध्या त्याला महत्त्व आलेलं आहे. भरपूर मोहर निघून जर आपल्या हातात काहीच नाही राहिलं तर हसं होणार आहे, हसं. तर आता सध्या बारीक ज्वारीच्या आकाराचं सेटिंग झालेलं आहे. याच्यासाठी पाणी द्या आणि एकरी 25 किलो नत्रसुद्धा, युरियासुद्धा द्या, कारण युरियामुळं सेटिंग वाढेल. आणखीन दुसरं म्हणजे आपण पाणी दिलं, पाण्याचा ताण बसू देत नव्हत, पाणी दिलं. आणि दुसरं म्हणजे प्लॅनोफिक्स आपण उशिरा देत असतो. साधारण चिचुक्याच्या आकाराचं किंवा सुपारीच्या आकाराचा आंबे झाल्यावर मात्र यावर्षी वेगळंच आपण पाऊल उचलावं लागतील. आपण जर ती वाट पाहिली तर ही जी बारीक माल आहे पिवळा होऊन गळून जाणार आहे. त्याच्यासाठी प्लॅनोफिक्स ही 0.25 मिली प्रति लिटर पाण्यासाठी, प्लस त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये ज्याच्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नेशियम असेल असं सूक्ष्म अन्नद्रव्य चांगल्या क्वालिटीचं आणि त्याच्यातच टॉनिक, टॉनिक म्हणजे amino acid, folic acid, carboxylic acid अशी ॲसिड असल्यालं फंट्या किंवा बायोझाईम असं सुद्धा प्रति लिटर पाण्याला अर्धा मिली या प्रमाणात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यातसुद्धा स्प्रेमध्ये सुद्धा युरिया 5 ते 7 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला घ्यावा लागेल. आणि एवढं घेऊनसुद्धा आपण थांबायचं नाही. त्याचे परिणाम काय चांगले आलेत का नाही ही दररोज आपण बघणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत असं कधी झालं नव्हतं, एवढा मोहर आलाही नव्हता आणि इतक्या वेगानं मोहर गळालाही नव्हता. बघा शेतकरी मित्र, आपण याच्यावर भुरी करपा कुठलाही येऊ दिलेला नाही, पण जी दाणा चिटकलाय ती पिवळा होऊन गळतोय हे आणि भरमसाठ मोहर निघालाय. कमी मोहर निघाल्यावर एवढं भरपूर सेटिंग होत असतं कमी मोहरामुळे. तर बघा, आम्ही अशा पद्धतीनं याची काळजी घेत आहोत, कारण आपला अनुभव 25-30 वर्षाचा आहे. यावर्षी जेवढ्या वेगानं मोहर आला तशाच वेगानं त्याच्यामध्ये सेटिंग होत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण ही चर्चा व्हायला पाहिजे. असं ही हिरवा हिरवा फळाचा आकार पाहिजे. जर हिरवं नसेल तर पिवळं जर असेल तर मग मात्र ती गळून पडण्याची शक्यता आहे. पिवळं म्हणजे त्यांना अन्न आईकडून घ्यायचं बंद केलं आणि ती सोडून देईल, देठाला सोडून देईल. तर याच्यानंतरसुद्धा 4-5 दिवसाच्या अंतरानं प्लॅनोफिक्स आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये याची फवारणी घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, यावर्षी मधमाशी खूपच कमी आहे आणि परागीभवनाच्या अभावीसुद्धा असं होत असेल.
तर परागीभवन जर नाही झालं तर देठामध्ये मजबूती येत नाही आणि ती गळत असते. आता ही दाणे जी झाले ज्वारीच्या आकाराचे, ह्याला सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. नरफुलाची संख्या भयानक आलेली आहे ह्याच्यात. आता ही पहा, एवढा मोहर आहे आणि ह्याच्यात एकही आंबा सेटिंग झालेला नाही बघा. तर मित्रांनो, आजचा विषय होता घ्या आंब्याच्या मोहराची काळजी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काही विचारायचं असलं मला तर माझा नंबर आहे 9623253873. Thank you.